खर्च तेवढाच आहे, पण आता उत्पन्न जास्त आहे.
S N M Agrotech Nagpur ही बायो ऑर्गॅनिक कंपनी आहे आणि शेतीतील जे जैविक खत आहे, जैविक आहे, जैविक आणि सेंद्रिय उत्पादनं बनवणारी कंपनी आहे. कंपनीचं पंचामृत आहे. यावर्षी आम्ही पंचामृत मागच्या वर्षीपासून लॉन्च केलं आहे. जे बेसिकली याच्यामध्ये मायकोराजा आहे. मायकोराजा हे असं प्रॉडक्ट आहे ज्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचं राहते. ही डेव्हलपमेंट जर झाली तर पिकामध्ये कसं आहे की मजबूती येते. त्यानंतर याच्यामध्ये आम्ही यावर्षी अशी सुधारणा केली आहे की जमिनीमधले जे काही बुरशी येणारे जे काही घटक आहे, बुरशीचे घटक च्या वापरामुळे कंट्रोल होतात. नंतर तिसरा फायदा असा आहे की जे कृमी असते, वाळवी असते सुद्धा याला करू शकते, हे आपला व्यामफोर्स पंचामृत. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की याचा सर्वात मोठा उद्देश हा आहे आणि सर्वात मोठा फायदा हा आहे, त्या वापरामुळे जमिनीची सुपीकता वाढते, जमिनीची उत्पादकता वाढते. म्हणजे जे बिघडलेली जमिनीची जी काही उत्पादकता आहे किंवा सुपीकता ज्याला म्हणतो आपण, जसं म्हणजे सॉइल हेल्थ समजा तुम्ही, जमिनीचं आरोग्य. परिचय.
माझे नाव चेतन दामोदर माथुरकर, राहणार बोरगाव.
अच्छा, हां, किती शेती आहे भात शेती?
आमची आमची शेती आता पूर्ण एकोणीस एकराला आहे. दहा उन्हाळीला, पावसाळ्याला वीस राहते, बाकी नाही लावत.
अच्छा, हा हा हा, अच्छा,
पुढे नाही का, तर पूर आला होता पावसाळ्याला आपला नाही का पाणी पाऊस इथं इथं तर धान पूर्ण कोंब येऊन गेला होता, एकदम बसला होता, एकदम कांडे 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 दिसत होता.
हा हा हा, गेल्या वर्षी बसला होता.
त्यानंतर मग समाजाकडे गेला नाही का कृषी केंद्रामध्ये, असं असं धान झालं बा, याच्यानंतर उपाय सांगा बा.
हा हा हा, हम्म
त्यांनी सांगितलं का पंचामृत मारा, तुमच्या धान जागेवर येऊन जाईल, म्हणजे फुटवे घेईल.
हम्म, हा
तर आम्ही खात घेतला आणि एक पुडा एक घेतला एक एकरीला मारल्यानंतर बिलकुल आठ बिलकुल जागेवर आला.
हा हा, असं,
लोक लोक विचार करत होते का का मारला तुम्ही बा, आम्हाला पण सांगा.
हा हा
त्यांना आम्ही बाकी बा म्हणजे बाजूला पण सांगितला, त्यांना बी मारला.
हा
मारल्यानंतर आणखी आम्ही चणा लावला.
हा
चणा लावल्यानंतर चण्याची वाढ ग्रोथ नाही, चणा चणा एकदम जागा झाकून घेतला.
हा, अच्छा,
जागा झाल्यानंतर म्हणजे पीक आम्हाला जास्त भेट मिळाला.
हा हा,
आम्ही कधीच आजपर्यंत एवढे कट्टी चणे उत्पादन काढला नाही, पहिल्यांदाच एवढं झालं.
वा वा, अच्छा,
लोक विचार करतात का तुम्ही का मारता बा.
हा,
त्यानंतर आम्ही आणखी उन्हाळ्याला हा मारला पंचामृत, दोन ड्रम आम आम्ही घेतला, आणखी पावसाळ्याला हाच मारू
वा वा,
आणि पड्याला पण मारला.
पळा म्हणजे जो आहे ना हलका पारा, लवकर येते पळा, एकदम काळा काळा गर्द.
हां हां लवकर हां हां.
रिझल्ट चांगला वाटला आपल्याला.
आणि वाढ, त्याची वाढ
एकदम ग्रोथ ग्रोथ घेते ना, फुटवे फुटवे जास्त घेतात.
ग्रोथ घेते आणि जे फुटवे घेतात जास्त. आणि ओंब्याचा जो आकार असतो, ओंब्याचा आकार, त्याच्यामध्ये धानाच्या ओंब्याचा जो आकार असतो, भाताचा आकार, तांदळाचा, त्याच्यामध्ये काही फरक पडला का?
हो, एकदम फुल म्हणजे फुल म्हणजे पूर्ण लोंब भरते, एकदम फुल वजनदार.
असं का? वजनदार आहे. आधी साधारणतः किती या जागेत किती व्हायचे?
आधी आधी साठ पन्नास साठ आखरी, आता नव्वद पर्यंत टार्गेट वाढला.
साठ. अच्छा, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के उत्पन्न
उत्पन्न मिळाला.
असं आपलं एकंदरीत.
समाधानकारकांना त्या बघून बाकी कास्तकार घेत आहेत. माझे काका, माझे मोठे भाऊ यांनी पण घेतला.
हा, अच्छा,
जवळपास ज्या आमच्या म्हणजे माझ्या बघून सहा जणांनी घेतला.
वा, तेवढाच आहे पण उत्पन्नामध्ये फरक पडला.
हो, फरक पडला.
म्हणजे उत्पन्नात साधारणतः तुम्हाला जसं टक्केवारी काढायची असली तर किती प्रमाण येईल?
तरी म्हणजे तीस टक्के जास्त मिळत आहे याला.
अच्छा, हां, ऐंशी टक्के झालं.
पहिले पन्नास टक्के मिळत होता, आता ऐंशी टक्के झाला. समाधानकारक आहे.
वा.
आता वीस टक्के तर निसर्गच नेते.
आता पुन्हा एक दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही जे रासायनिक खत वापरता ते रासायनिक खत त्याच्यामध्ये काही घट केली का तुम्ही, काही कमी केलं का हे वापरल्यामुळे?
कमी एक एक बॅग, जसं आपण दोन बॅग तीन बॅग अडीच बॅग मारत होता, आता दोन बॅगच मारता, कमी झाला एक बॅग
हां, वा, हां, मग तो खर्च वाचला.
वाचला, आणखी समोर अजून कमी होईल दिवसेंदिवस नाही का.
बरोबर आहे. म्हणजे रासायनिक खताचा खर्च वाचला आणि जो हा खर्च ॲडिशनल लागला त्याच्यामध्ये तो मॅच झाला.
हम्म. हो,
म्हणजे त्याच खर्चात तुम्हाला उत्पन्न तीस टक्के चाळीस टक्के अधिक मिळालं.
वाढलं.
आपण समाधानी आहात.
अजून समोर बरोबर अजून आशा रिझल्ट मिळाला म्हणून आम्ही आणखी आशा महाराष्ट्राचे
नाही, बरोबर आहे.
बिल बघून लोक दवाई घेतात कृषी केंद्रामध्ये.
वा वा.
यांनी का मारला बा म्हणून विचारून घ्या.
हा, नाही बरोबर आहे.
पहिल्यांदा मी कृषी केंद्रामध्ये गेलो आजगावला, जयलक्ष्मी कृषी केंद्र आजगाव. मामाच होतात, मामाचे आणि भाषा ते म्हणजे सजेशन नाही का शेतीचे एक, हां माझे मामाच होतात, माझा सजेस्ट करतात असे तू हे कर ते कर नाही का धान.
म्हणजे मंगेश भाऊ का तुमचे मामा होते? हा हा,
तर माझ्या मामानं म्हटलं हेच नाही तू पंचमृत, तुला रिझल्ट मिळाला म्हणजे मिळेल म्हणे, नाही मिळालं तर मी यावं म्हणे, असंच म्हटलं खरं मध्ये.
अच्छा, बरोबर. वा. हा, हो का?
हा तर तर मी घेतला सीधा एक ड्रामच घेतला सरळ, तेरा पीस सरळ आला आणि मारला.
हा, वा,
बिलकुल आठ दिवसामध्ये रिझल्ट दिसला, एकदम फुटवा नाही का असं धान म्हणजे आवाज झाला होता.
बरोबर. हो, अच्छा, उभं राहिला, त्याच्यामध्ये एक मजबूती आली.
हा पूर्ण असा एकदम म्हणजे एकदम कसं आपण ते म्हणजे पूर्ण गेला असेच सोडला पण एकदम लाल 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 झाला होता.
वा.
धीरे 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 ग्रोथ बिलकुल म्हणजे असं तरी किती पंच्याण्णव वर झालं ते पावसाळ्याला
हा, हो का?
हे
धानाची वाढ चांगली झाली, हिरवेगारपणा आला, मजबूती आली.
उत्पन्न म्हणजे हम्म असं म्हणजे म्हणजे उत्पन्न गेला बा, हंगाम गेला असं वाटत होता, गेलाच होता नव्वद पर्सेंट.
अरे वा वा.
म्हणजे तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती, तुम्ही आशा सोडली होती की इथून काय आपल्याला मिळणार नाही बा.
हम्म. हो. नाही बाबा, गेला बाबा. हा, आता बा पूर्ण सातबारा नाही नवीन नवीन.
तर विशेष म्हणजे तो धान तुमचा जगला आणि त्याच्यापासून उत्पन्नही चांगलं भेटलं.
हम्म.
म्हणजे ह्या प्रॉडक्टचा हे एक म्हणजे रिझल्ट आहे साहेब.
इ- इथे ते भेटलं पण आणखी समोर पण भेटायला ना चॅनल.
नक्की नक्की. प्रत्येक क्रॉपला त्याचा फायदा होतो असं आहे ते.
हो. कंटिन्यू आता आम्हाला दोन तीन चार पाच वर्ष मारा त्याच्या कंटिन्यू.
हा, बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही नाही सांगा. हम्म.
वा वा, आभारी आहे.
हम्म.
<laughs> धन्यवाद.
ध्यान बघू शकताच रिझल्ट.
हो ना, झाडाचे हिरवेगारपणा आला, वाढ चांगली आहे, मजबूती आहे आणि जे मुख्य म्हणजे काय फुटवे जे आहे ना ते फुटवे चांगले आले, ब्रँचिंग आले.
हम्म. फक्त आम्ही कीटनाशक एक मारला आणि बुरशीनाशक.
हा हा मुख्य म्हणजे पंचामृत पासून रिझल्ट चांगले भेटले,
हो, मिळाले आहेत आणखी मिळत आहेत, मिळत राहतील.
असेच मिळत राहतील, कारण का प्रॉडक्टची जी क्वालिटी आहे ती मेंटेन करते कंपनी.
जो आमच्या शेतामध्ये जो आम्ही पळा घालून देतात म्हणजे बैलवाला, जोडी जोडीवाला, तो पण विचारत होता, तुम्ही तुम्ही का मारले बा, मला का नाही सांगा.
हां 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 हां
घेऊन दिलो मी सेपरेटली आता उन्हाळीला.
अच्छा. हम्म.
तो त्याच्या धान बहुत माझ्यापेक्षा चांगला आहे. असं आपण सांगायची विषयची नाही आहे, ऑलरेडी डिझेलच मिळते.
नाही, ते प्रॉडक्टचे रिझल्ट सांगतात, प्रॉडक्ट बोलतो.
म्हणे का मारला म्हणे तू नाही का, का असंच पैसे गेले, पण मला रिझल्ट पाय.
हां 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 बरी आहे, धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.